maharashtra gramin news मध्ये मी विनोद कनाके आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आता बघूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक आणि कृषी विषयक चालू घडामोडी हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
वर्धा शहरातील शेकडो कार्यकर्त्यांनी घेतला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश. कुमार हतागले व नरेंद्र खंडागळे यांचा प्रवेश. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने वर्धा लोकसभेचे तथा पश्चिम विदर्भचे संपर्क नेते खासदार अरविंद सावंत, उपनेते अरविंद नेरकर व वर्धा जिल्हा संपर्क प्रमुख निलेशजी धुमाळ, वर्धा विधानसभा संपर्क प्रमुख प्रफुल्ल भोसले यांच्या मार्गदर्शनामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला माल्यार्पण करून वर्धा शहरातील युवकांनी, कार्यकर्त्यांनी शिवबंधन बांधून जाहीर प्रवेश केला. यावेळी वर्धा विधानसभा प्रमुख निहाल पांडे यांनी शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना सांगितले की घराघरात शिवसेना, मनामनात शिवसेना पोहोचवण्यासाठी ताकदीने काम करा. बेरोजगारांच्या हक्कासाठी आंदोलन उभे करा. शेतकरी आरोग्यांची समस्या यासाठी पुढाकार घ्या व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या वतीने वर्धा शहरातील प्रत्येक प्रभागात मदतीची सेवा कार्य सुरू करा आणि जास्तीत जास्त लोकांना शिवसेनेच्या प्रवाहात सामील करा. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारात घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी सज्ज व्हा, असं आवाहन निहाल पांडे यांनी शिवसैनिकांनी केला. सोबतच वर्धा शहरातील शिवसेनेचे नेतृत्व मिलनभाई गांधी यांच्या नेतृत्वात हा प्रवेश कार्यक्रम पार पडला. कुमारभाऊ हतागळे, नरेंद्रभाऊ खंडाळे, विश्वनुभाऊ यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसैनिक हिरानभाऊ सातपुडके, शिवसैनिक अमितभाऊ भोसले, शिवसैनिक शेखर इंगोले, शिवसैनिक अक्षय बाळसराफ, शिवसैनिक शंभू निमजे, ऋषी इंगोले, प्रेम शेंडे इत्यादी उपस्थित होते. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आज maharashtra gramin news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.